एरंडोली जिल्हा परिषद गटाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार स्नेहल उमेश मोरे, सलगरे पंचायत समिती गणाच्या उमेदवार सुजाता विजय पाटील तसेच एरंडोली पंचायत समिती गणाच्या उमेदवार सुप्रिया सचिन तवटे यांनी कदमवाडी बेळंकी परिसरात जोरदार व धडाकेबाज प्रचार करत मतदारांपर्यंत थेट पोहोचण्याचा प्रयत्न केला. या प्रचारादरम्यान उमेदवारांनी वाड्या वस्त्यांवर तसेच घरोघरी भेटी देत नागरिकांशी संवाद साधला आणि त्यांच्या समस्या, अपेक्षा जाणून घेतल्या. या प्रचार फेरीला परिसरातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसून आला. अनेक ठिकाणी नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत करत आपला पाठिंबा व्यक्त केला. यावेळी यंदा नव्या चेहऱ्यांना संधी द्या, विकासाला गती देण्यासाठी आम्हाला एक संधी द्या, ही संधी आम्ही नक्कीच सोन्याची करू, असे आवाहन उमेदवारांकडून करण्यात आले. येत्या निवडणुकीत घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून तिन्ही उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन स्नेहल मोरे, सुजाता पाटील यांनी मतदारांना केले आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. या धडाकेबाज प्रचारात महेश दादा मोरे, विजय तात्या पाटील, सुरेश कोळेकर, दीपक शिंदे यांच्यासह परिसरातील अनेक मान्यवर, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचारादरम्यान महाविकास आघाडीच्या उमेदवारांबाबत नागरिकांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून आले.
नमस्ते, मी बेळंकीचा नागरिक विवेक चौगुले. मी गेले दहा वर्ष निवडणुकी निवडणुकीला मतदान करतो, पण मी भाजपला मतदान करून बघितलं, पण त्यांनी आजपर्यंत कुठलीही आमच्या गावची व्यवस्था चांगल्या प्रकारे केली नाही. आम्ही कोणत्याही कोणती कामे केली तर त्यांना आम्ही ह्या प- निकृष्ट दर्जाचे काम झाले ते सांगायचा प्रयत्न केला तरी ते आम्हाला दाबण्याचा प्रयत्न कायम स्वरूपात केलेले आहेत. आणि आमचा राहिला विकासनगरचा रस्ता, तर गेले नऊ वर्ष आमचे गावातील लोक त्याचा पाठपुरावा करून देखील हे सुरेशभाऊ खाडेंनी आजपर्यंत त्यांची कुठलीही दखल घेतली नाही. प्रत्येक वेळी वारंवार नागरिकांना एकच सांगत होते, तुमचं काम होईल, तुमचं काम होईल. हे नऊ वर्ष आमचं प्रलंबित ठेवलेलं काम आम्ही एक निर्णय घेतला प- परवाच्या आठ दिवसामागं निवडणुकीवर बहिष्कार टाकायचा, पण ते नि- निवडणूक आयुक्त आमच्यापर्यंत जाऊन येऊन अधिकाऱ्यांनी आम्हाला एक सांगितलं, पंधरा दिवसामध्ये त्याचे रस्त्याची पूर्णपणे आम्ही पूर्तता करून रस्ता पूर्ण होईल असं त्यांनी अधिकाऱ्यांनी आम्हाला आवाहन केलं. पण आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी मंत्री असताना देखील आमचा विकासनगरचा रस्ता पूर्ण पूर्ण करू शकले नाहीत. हे त्यांचं कामाचा दर्जा त्यांच्यावरून कळतो. फक्त टक्केवारीचं राजकारण चालू आहे सुरेश भाऊंचं. हे आम्ही एक नागरिक म्हणून, मी सुजाण नागरिक म्हणून मी सांगू इच्छितो नागरिकांना, इथून पुढल्या काळात बीजेपीला गाडल्याशिवाय पर्याय नाही.
निवडणूक दोन हजार सव्वीस या ठिकाणी जनशक्ती विरुद्ध धनशक्ती निवडणूक असं एक संघर्षमय वळण आहे. या भागाचा विकास व्हायचा असेल तर एक धनशक्तीला गाडल्याशिवाय या ठिकाणी पर्याय राहणार नाही. आज या भागाचा विकास झालेला आहे असं आपण वरकरणी जरी राज्यकर्ते सांगितले सांग, सांगत असतील तर तशी वस्तुस्थिती नाही आहे. एक निकृष्ट दर्जाची कामं फक्त आपला स्वतःचा विकास होण्यासाठी आणि टक्केवारीसाठी ह्या विकासाच्या वालगणात चाललेले आहेत. वस्तुस्थिती, रस्ते, पाणी, वीज हे राज्य राज्यकर्त्यांनी देणं हे गरजेचं असताना देखील त्याच्या नावावर ह्यांनी मतं अ, मागितली जातात. यापेक्षा वेगळं काही शासन कोणतं जरी असलं तर या प्राथमिक गरजा शासनाच्या पूर्ण करणं हे त्यांचं कर्तव्य असताना देखील कर्तव्यच केलं म्हणून जर ह्यांनी सांगत असतील तर त्या गोष्टीला अर्थ राहणार नाही. येणारी येणाऱ्या निवडणुकी सात जानेवारी रोजी होणाऱ्या त्या मतदाना मतदाना दिवशी सात फेब्रुवारी दिवशी होणाऱ्या मतदाना दिवशी आपण एक अ, स्नेहलताई मोरे आणि सुजाताताई पाटील यांना भरघोस मताने मतदान करून आपण हे एक सत्पात्री दान त्यांच्या पदरात टाकावं असं मी मतदारांना जाहीर आवाहन करतो.
बेळंकी गावातून गटतट स- सर्व विसरून सर्व पक्षाचे कार्यकर्ते एकत्र येऊन राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादी गट, दोन्ही शिवसेना गट, काँग्रेस गट, परत स- घोरपडे सरकारांचा गट, सगळे सर्वजण एकत्र येऊन जनतेने पूर्ण निवडणूक हातात घेतली आहे आणि याचं उत्तर आपल्याला सात तारखेच्या झालेल्या अ, मतदानाच्या ह्याच्यातून अ, निकालाला नऊ तारखेला सर्वांना कळेल की उद्रेक हे जनतेतनं काय असतो.